नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर. तर फ्रेंड्स, आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. मी आहे ना आरामच करत होती, कारण की आईने जास्तीत जास्त मला आराम करायला सांगितलेलं आहे. पण मी आहे ना झोपू झोपू पण कंटाळली. तर म्हटलं चला थोडा वेळ मी आहे ना फिरते, म्हणजे कसं माझी पाठ आणि पाय आहेत ना थोडेसे मोकळे होतील. तर म्हणून मी आहे ना घरामध्ये चकरा मारत आहे. तर बघते तर काय, आज आमच्या घराइकडे आहे ना पाऊस सुरू झालेला आहे मस्तपैकी. काल रात्री पण पाऊस आला होता आणि आता पण पाऊस सुरू झालेला आहे. आणि अशा वातावरणामुळे आहे ना तब्येत इतक्या खराब होत आहे, म्हणजे संडास उलट्या हे सर्वीकडे म्हणजे सर्वांनाच होत आहे. माझ्या घरामध्ये पण माझ्या दादाला आणि माझ्या ताईला हा त्रास झाला होता पावसामुळे. तर आता पण आहे ना, म्हणजे आठ दिवसा अगोदर जेव्हा माझी मोठी ताई होती ना तेव्हा, तर आता माझी दोन नंबरची ताई आलेली आहे. तर काल रात्री आहे ना असाच पाऊस आला होता, तर तिच्या दोन्ही मुलाच्या तब्येत ना खराब झाल्या, त्यांना पण उलट्या आणि संडास सुरू झाली. तर आता त्या गेलेल्या आहेत दोघांना पण दवाखान्यामध्ये घेऊन. तर आणि दवाखाना आहे ना जास्त दूर नाही आहे, जवळच आहे. तर बाबा आहेत माझ्या जवळ. तर म्हटलं चला आता थोडीशी फ्री आहे. तर आईने आहे ना मला आराम करायला सांगितला होता, पण म्हटलं नाही आता आई घरामध्ये नाही आहे, तर मी आहे ना थोडीशी फिरून घेते, कारण की माझे पाय आहेत ना खूप दुखत आहेत. तर म्हणून म्हटलं की चला बा आता घरामध्ये आणि थोडा वेळ फिरून घेते, नाहीतर मग आई आल्यानंतर मग आणखीन आई कल्ला करणार किंवा तुला आराम करायला सांगितलं आणि तू फिरत आहे. तर मला जसं दिसलं की बा बाहेर आता पाऊस येत आहे, म्हटलं चला तुम्हाला मी दाखवते की बा बाहेर आमच्या इथे आहे ना मस्तपैकी पाऊस सुरू झालेला आहे, हवा पण आहे ना बाहेर छानपैकी चालू आहे. तर चला आता कसं आहे थंडीचं वातावरण आहे, तर मी आता घरामध्ये जाते आणि आराम करते.
तर आई, ताई आणि मुलं आहे ना हॉस्पिटलमधून आल्यानंतर सर्वात अगोदर स्वयंपाकाची तयारी करत आहेत. आणि दुसरीकडे आहे ना माझ्या मोठ्या ताईचा कॉल आला होता की बा मुलांची तब्येत कशी आहे त्याच्यासाठी. तर इथे आहे ना आता म्हणजे ताईचा कॉल पण सुरू होता आणि माझ्या दादाच्या आणि त्या माझ्या दो जे तीन नंबरची ताई आहे ना तिच्या मुलीच्या खूप मस्त सुरू होत्या. म्हणजे असं वाटतच नाही आहे की बा तिची तब्येत खराब आहे म्हणून.
चला तर मग फ्रेंड्स, आई आणि ताई आत्ताच आलेल्या आहेत हॉस्पिटलमधून दोन्ही मुलांना घेऊन. ॲक्च्युली काल आहे ना मुलं बाहेर खेळले होते, तर मुलांना आहे ना ऊन लागली. आणि मला खूप जणांनी काल क कमेंट केलं त्या की बा कसं आहे तुझ्या मोठ्या ताईला बोलावून घे. पण ज्या दिवशी माझी मोठी ताई नागपूरला निघून गेली ना त्याच दिवशी माझी जी तीन नंबरची ताई आहे ना ती आलेली आहे. आणि ज्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये होती ना त्या दिवशी आली ती. तर इथे आहेत त्यांची मुलं, या दोघांना आहे ना ऊन लागलेली आहे. तर आता हॉस्पिटलमधून आणलं आणि मेडिसिन वगैरे दिल्या. तर तर ताई आणि आई आता करत आहे स्वयंपाकाची तयारी, कारण की माझी जेवणाची आहे ना वेळ आहे आठ वाजताची. तर आता वाजलेले आहे साडेसात पावणे आठ होत आहेत. तर म्हणून मग आता आई आणि ताई लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेत आहे, कारण की हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी होती आणि कसं आहे बाहेरचं वातावरण इतकं खराब झालेलं आहे की म्हणजे हॉस्पिटल आहेत ना हे फुल भरलेले आहे. तर त्याच्यामुळे आहे ना ताईला आणि आईला आहे ना हॉस्पिटलमधून घरी यायला खूप वेळ लागला.
तसं तर हॉस्पिटल आहे ना आमच्या म्हणजे जास्त दूर नाही आहे, इथंच आहे. तर म्हणून मग आता मी घरी थांबली होती. तर माझा दादा आला होता, तर तो होता माझ्याकडे आतापर्यंत. पण जेव्हा आई आणि ताई हॉस्पिटलमधून घरी आल्या ना तेव्हा तो आता बाहेर गेलेला आहे. आणि इकडे माझी दीदी झोपलेली आहे. <laughs> तर आताच तिला दूध वगैरे दिलं, ती आता झोपलेली आहे. नंतर मग तिच्या ज्या जे ड्रॉप आहे द्यायचे हे नंतर मी तिला देणार. तर आता थोडा वेळ तिला झोपू देते आणि नंतर मग तिला ड्रॉप देणार. फ्रेंड्स, जेव्हा मी तुमच्यासोबत बोलत होते ना तेव्हा माझ्या ताईची मुलगी म्हणते की मावशी तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतलंच नाही. तर बघा इथे आहे ती छोटीशी आमची दीदी. ही छोटी दीदी आणि ही नाही सॉरी ही मोठी दीदी आहे आणि ही आमची छोटी दीदी आहे. आहे ना जान्हवी?
हो.
हो. तू कुठे गेली होती? हॉस्पिटलमध्ये गेलती का?
हो.
डॉक्टरांनी सुई दिली?
नाही.
मग काय दिलं? औषध दिली?
हो.
हो. आमच्या जान्हवीला ऊन लागली काल आणि दक्षूला पण लागली. बघा वाटते का ही बिमार पडली म्हणून आताच हॉस्पिटलमधून आली. आंघोळ केली का तू?
हो.
कधी केली? ही करायची आहे.
करायचं आहे.
तू पण हा दक्षूची पण आंघोळ राहिली करायची. हम्म बरं ठीक आहे. ओ बाळ उठलं, चला मग.
उठलं बाळ, उठलं उठलं.
हा हा उठलं ना बाळ, बाळ उठलं ना.
तिला भूक लागली.
हम्म हा तिला भूक लागली म्हणून बाळ उठलाय ना.
हा.
ओहो बघा माझ्यापेक्षा यांना दोघांना कळलं आता. दक्षूला पण कळलं आणि हिला पण कळलं की बा हिला छोटीला भूक लागलेली आहे. तर चला मग आता छोटीला पुन्हा दूध देते मी आणि नंतर बोलते मग तुमच्यासोबत. आता मग फ्रेंड्स आत्ताच माझं जेवण झालेलं आहे आणि आता इकडे मुलं जेवण करत आहेत आणि त्याच्यानंतर मग मेडिसिन पण घ्यायची आहे यांना.
मी पप्पा
ए मुलांनो पटपट जेवण करा, मग मेडिसिन पण घ्यायची आहे. हम्म दक्षू काय?
हो.
हम्म पूर्ण चेहराच उतरला दक्षूचा.
मांडणी.
हिचं तर काही वाटत नाही म्हणा हे बिमार आहे नाही आहे, काहीच वाटून नाही राहिलं. आ हा
फॅन लाव, कूलर
ती झाली आता दुरुस्त.
आ
लाव,
ती झाली.
हो ना, एका टाकीमध्ये
हो, एका टक्के झाली.
पाणी
म्हणजे ते हा
त्याला आताच दिली गोळी मी आणि म्हटलं थोडस जीव घालते.
हा
कालपासून जेवलाच नाही.
हो ना.
परवाईपासून
हा परवाईपासून नाही जेवला ना तो.
हा, माझं लक्षच नाही.
मी बी नाही तेवढी परवापासून.
तू पण नाही जेवली?
हो हे पा हिचं रोजचं चालू आहे खाण्यामध्ये, परवाईपासून नाही जेवली म्हणते मी. हा जान्हवी परवाईपासून नाही जेवली का तू? किती दिवस झाले इथं येऊन?
आठ.
आठ दिवस झाले. आणि आठ दिवसापासून मी काही शूट नाही करू शकली कारण की मुलीची तब्येत नव्हती बरोबर, त्याच्यामुळे.
मी पप्पा सारखी लई मोठी होतो.
हा हो हो हो
अजून मी शिवण दादा सारखा मोठा होतो, अजून तिखट भाजी खातो.
हां, आणखीन तिखट भारी खातो, भाजी खातो.
मी लय मोठी होतो पप्पा सारखी.
बरं तू बरं बरं ठीक आहे, तू लय मोठी होय आणि तू खूप मोठा असा श्रवणदादासारखा होय आणि तिखट भाजी खा. दादा तिखट भाजी खाते का?
मी पप्पा सारखी लय मोठी होतो.
बघा असं असते मुलांचं. बरं बरं ठीक आहे, तर पप्पा छडके खूप मोठी होऊन जातो. हम्म चला करा लवकर लवकर जेवण, मग मेडिसिन घेऊन घ्या आणि झोपून राहा. हम्म हम्म आता जेवण झाल्यानंतर बारी आहे पान खाण्याची.
हो.
तर आई आता माझ्यासाठी इथे पान काढत आहे आणि आमच्या जान्हवीला पण आता पान खायचं आहे. आहे ना जान्हवी? पान नसते खात ना तू, लहान आहेस ना. मग तू फक्त सोप खा, भाजलेली सोप आजीने छानपैकी आहे ना सोप भाजलेली आहे, सोप खा ना.
हो.
<laughs> हे तर एका मोठ्या बाईसारखीच करून राहिली आता. <laughs> वाटून
ते ते पान कोणासाठी काढत आहे तू?
मग
म अच्छा मम्मी खात नसते बेटा पान, आजी माझ्यासाठी काढत आहे.
माझ्यासाठी? मी पान खात नाही. तू मावशीसाठी मावशीसाठी काढत आहे का?
हम्म ते चांगलं असते का पान खाणं, मला बरं तुला नाही, माझ्यासाठी चांगलं आहे. बा दक्षू पण उठला आता. दक्षू फक्त सोप खा.
हो.
हां जेवण झालं ना दोघांचं आता?
हो.
हां सोप खा आणि झोपा. आणि ही बघा इकडे तिच्या मम्मीसाठी पान काढत आहे. चला झालं माझं आता पान का, आईने आता माझ्यासाठी पान काढून दिलं. आता पान खाते मी, मेडिसिन घेते नंतर आणि मग झोपून राहते. चला तर मग फ्रेंड्स आता आराम करते मी, कारण की आता रात्रीचे वाजलेले आहेत सव्वा नऊ आणि आईने सांगितलं आराम करायला. तर इकडे आता बाळाला पण मी आहे ना त्यांचे जे ड्रॉप होते बाळाचे हे देऊन दिलेले आहेत आणि बाळ आता झोपलेलं आहे. तर बाळ झोपेपर्यंत माझी पण झोप होते, कारण की बाळ आहे ना इतक्यात रात्रीला इतकं जागत आहे, म्हणजे दिवसभर मस्तपैकी झोपते आणि रात्रीला जागते. तर रात्री आहे ना माझी अजिबात झोप होत नाही आणि दुपारी पण होत नाही, कारण की केव्हा केव्हा बाळ उठते तर मला पण दुपारी आहे ना आता कसं आहे रात्रीला झोपायची स कसं आहे रात्रीची झोप वेगळी असते पण दुपारची झोप वेगळी असते. तर रात्रीला तर आता बाळाच्या आणि माझी झोप अजिबात होत नाही. तर दुपारी थोडीफार मी झोप घेऊन घेते, जी म्हणजे जिथपर्यंत बाळ झोपलेलं आहे तिथपर्यंत, पण रात्रीला आहे ना अजिबात झोप होत नाही आहे. तर आता बाळ झोपलेलं आहे तर मी पण थोडा वेळ आराम करून घेते, कारण की मग बाळ माहिती आहे काय बाराच्या नंतर मग त्याचं जागरणच असते. तर म्हणून मग आता आहे ना बाळाला टाकून देते मी पलंगवर आणि मी पण आराम करते. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छान छान ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.